वड वडली आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी मिस फायर झालं, सायलेन्सर लागला बुडबुड बुडबुड बुडबुडायला.
बहुतेक गड्ड्यातच निघाला वाटतं सायलेन्सर. त्यातच कटपोळी खवली असतीस तर पेंडातल्या पिप्पाणी कसं वाजला असतं.
मर्दा, माझी सन्या चेष्टा करतेस होय?
का? अरे त्यात कसली आली आहे चेष्टा? तुझं वाचतंय आणि माझं कुचामतंय.
तुझं आपलं बेस आहे, हळू सोडायचं आणि कुठनं वास येतोय का म्हणायचं.
<laughs> असू दे, सोड मारता. आपल्या दोघांचं कसं आहे, जोडीनं बसायचं आणि हळूच हसायचं. <laughs>
हा, जोडीनं बसायचं म्हणतोयस खरं, आपली अजून लग्न नाहीत, लग्नाचं काहीतरी बघायला पाहिजे रे सन्या.
अरे मन्या आल्या का शानाईस, कुठं लग्न करायला लागलायस? अरे लग्न न केल्याला फायदा माहित आहे का तुला?
काय रे काय रे
पलंगाच्या दोन्ही बाजूनी खाली उतराय बरं पडतंय.
का का काय तुझं टक्कूर म्हण ह्यो फायदा खुळा आहेस का काय? अरे लग्न केलेल्याचा फायदा माहिती आहे का तुला?
काय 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 काय
पलंगावरनं पलंगावरनं खाली उतरूच वाटत नाही आणि एका साईडनं पडल ह्याच भ्याभी वाटत नाही मर्दा.
अगं, म्हण्या, बरोबर बोललास बाई, एकदम बरोबर बोललास.
मा
अरे लगीन करायला पाहिजे आपल्याला, लगीन करायला पाहिजे आपल्याला.
आपल्याला
अरे अरे आपल्याला म्हणजे तुला रे. एक स्थळ आहे पाहुण्यात, बघूया का तुला?
लई दिवस थकलोय मर्दा. सांग सांग, पाहुण्यातली जर पोरगी असली तर असू दे, कसली बी असू दे, फक्त एकदा सांग पोरगी कशी आहे.
पोरगी? अरे चल डायरेक्ट बघायला जाऊया.
अरे कुठं धूम लागत नव्हता मर्दा, सतरा ठिकाणी खड मारून, आणि आता तू पोरगी बघायला घेऊन निघालायस म्हटल्यावर तुझं मुख घेऊस वाटा लागलाय.
ते ते तिकडे जाऊन घे.
हो.
चल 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 चल.
आई
हौशे, अगे हौशे, आज मला लई आनंद झालाय बघ.
काय का हुळबीळ लागले का काय?
हुळ नाही, आपल्या लेकीला स्थळ आलंय आणि आता लगेच बघायला येणार आहे बघ.
काय? अगो बया, खरंच का काय? बरं होईल ग बाई हे स्थळ ठरलं तर.
अजून किती स्थळ बघायची या कार्टीला, पळून बी जाईना झाल्या ग.
अहो कसा आहे, आपली गुड्डी जरा जास्त सावळी आहे.
आंबट हेच कारण पाहिजे मला. मी गोरा तू गोरी, मग गुड्डी सावळी कशी?
आता ते तुम्हालाच माहिती.
तुला तुला मी सांगत होतो कर आपल्याला भात तेवढा जास्त खाऊ नकोस म्हणून. ही काळी कार्टी आली बघ जन्माला.
ते असू दे हो. अहो पाहुणे येतील आता, आपल्याला आवरून घेतलं पाहिजे. चला लवकर आवरूया, चला.
हा चला चला.
ती बोलली बाळा तू कुठे चालला, जा तू तर ऑलरेडी उशिरा आला. You don't even love me, कसली रे कमी, सांगू का मम्मीला तू बनतो शाणा. माझी सासू तुझी मदर है, माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे.
कोण हाय का घरात?
थांब का नाही मी विचारतो, हाय कोण घरात?
कोण आहे?
ते स्थळवाली आलो होतो मुलगी बघायला.
असं आहे वे.
होय,
हौसा पाणी घेऊन ये ग पाहुण्यासनी.
हा, पाहुणं पोरगी पसंत आहे मला.
ए आली बाग डोळच काढीन, बायको आहे माझी ती, नाहीतर रातभर बांधून पाटच मारीन.
असं आहे होय. मुलगीची आई आहे होय. मुलगीची आई आहे.
होय, कळलं कळलं मला आवाजावरनं. सन्या, झाड असं आहे तर फळ कसं असेल रे?
तेच चाटून बघायचं आहे.
ए ते नव पोरगी बघणार आहे नव.
मग काय झक मारायला इथं? हा दाखवा की. ए पोरगी पोरगी पोरगी.
हौशे गुड्डीला घेऊन बाहेर ये.
मायला सन्या, हत्यार मागणं असं हाय तर पुढलं कसं असेल?
श्यामाला मुलगी दाखवा की आता.
बघा की.
त्या बाजूला मागो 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 बघ.
एक मिनिट मी बघ काय
अरे डाव्या बाजूला इकडं, अरे उजव्या बाजूला इकडं खाणं खाणं.
बघतोय बघतोय की जरा थांब. I I I I I सन्या, हे श्यामादाचं नवो बाबा, ते मला जरा वेगळंच वाटायला लागलंय सन्या.
हा असू दे, कोणाचं तर असू दे, आपल्याला काय लग्न झाल्याशी मतलब. थांब थांब थांब, त्याला प्रश्न विचारा प्रश्न.
हा, एक व्यवहार म्हणून कनी प्रश्नानं सुरुवात कर, मग बाकीचं बघूया कसं कसं जुळतंय आणि जमतंय ते.
हा आता बघच तू.
नाव काय?
तासगाव.
हा?
आ
आणि गाव?
गुड्डी.
आ अरे सन्या, हिला नाव विचारल्यावर गाव सांगती आणि गाव विचारल्यावर नाव सांगती. जरा कानाकडनं सावकरच हाय वाटत रे.
अरे जरा मोठ्याने विचार, तिला ऐकाय कमी येते.
बर बर बर. नाव काय नाव?
गुड्डी.
भाऊ किती?
एक.
बहिणी किती? लढतरी किती? बाप किती?
अबा भाऊ ते का विचारायला विचारायला कळते का नाही? अहो पायतान खाली ठेवा की पाहुणं, पायतान आला. अरे लय हात पाहुणं.
हो थांबा, माझ्या जावयाला अजिबात हात लावायचा नाही.
माफ करा माफ करा माफ करा, लय जोरात लागले रे.
अहो ग बसा, आधीचे मॉडेल खपना झाले, लय दिवसांनी स्थळ आले ना मा.
तूच ग बस, तुझं माझ्यावर प्रेमच नाही. मी घटस्फोटच घेऊन टाकतो.
भाऊजी बघा की हो, मुडदा बशिवला याचा, लगीन होऊन दहा पोरं झाली तरी मी म्हणतोय तुझं माझ्यावर प्रेमच नाही.
मामी मामी डोळं बुजा, ग बसा, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
ग बसा ग बसा, टेन्शन घेऊ नका.
प्रेम नाही म्हणताय तरी दहा पोरं काढल्यात. जर प्रेम असतं तर तुमचं काय झालं असतं? शंभर कौरवच की.
श्यामादा श्यामादा भांडू नका. म्हणजे पोरगी पसंत आहे आम्हाला, वारीला जाऊन लगीनच करून येतो.
काय म्हण्या आणि म्हणला कुठं गेला होतास का नाही?
काय काय गुदगुल्या झाल्यात. आणि म्हणलं मी गेलतो, तुला काय एवढं उकळी फुटायला लागली या?
मला सांग तरी.
गेलतो मर्दा पंढरपूरला, पण स्वामींनी दिलं हाकलून, इथं असलं काय करायचं नाही म्हणून
तर काय हो भाऊजी, आमचं तिथं काय झालंच नाही.
हा
सांगितलंय. सांगितलंय ना म्हणून सगळ्या गावाला
तर मग काय करू मी?
आमचं काय झालंच नाही. अगं तुला काय दमधीर आहे का नाही? कशाला सांगायचं ओरडून? आणि कसं होईल देटापेक्षा भोपळा मोठा असल्यावर?
अरे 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 भांडू नका भांडू नका भांडू नका.
आता भाऊजी तुम्हाला सांगते, ह्यो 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 माणूस एवढा चिंगूस एवढा चिंगूस, अरे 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 अरे, एकच लंगोटा चार वर्ष वापरतोय.
सांग. हे दोन
लंगोटा फाटला की नाही मग त्याची नाडी करतोय, आणि नाडी तुटली की ती दिव्यात वात म्हणून वापरतो. आणि खरं सांगतो, त्या जळलेल्या वातीच्या राखीनं सुद्धा दात घासतोय. अरे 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 अरे, काय करायचं सांगा या माणसाचं. अहो कवा बाजाराला जाताना दहा रुपये सुद्धा दिले नाहीत हो यानं मला.
काय? अरे अरे असं का करतोस रे म्हण्या?
अरे अरे ती माझ्या एवढ्या पप्प्या घेती आहे का नाही, त्यातच माझं पोट भरतंय.
व अरे तुझं पोट भरत असेल पण माझं काय?
ते रो वहिनी, मग घरात बाजार कसा भरतेस? हा
मग काय करणार भाऊजी? अहो ह्यांनी दिलेल्या पप्प्या मग मी देते आपल्या दुकानदाराला आणि भरते घरचा बाजार.
असं होय.
हम्म.
परत बाजार भरताना माझी गाठ घ्या.
कशाला
अरे पैसे द्याला आणि कशाला? आणि हे बघ, संसार म्हणल्यावर वादावाद होणारच. हा बर, आता दोघ जण नाव घ्या बघू आणि भांडण मिटवा.
नाही आता भांडणं मिटवायला काय तोडगा आहे? बरं असू दे, आता नाव घ्या मग तू तर घेतो. आई, शेंगाची पेंड म्हशीला चारली, शेंगाची पेंड म्हशीला चारली, गुड्डीशी लग्न करून मी झक मारली.
हा असं होय काय? बर मी बी घेते नाव, ऐका.
हा
घे घे.
कट्टीवर बसतोय पायावर पाय टाकून, कट्टीवर बसतोय पायावर पाय टाकून, ह्याला कोण हिंगलत नाही तरी पण मनाचं नाव घेते आणि ह्यो बघतोय बायका वाकून.
तुझ्या आईला तुझ्या तोच का उकाला घेतलास?
ओ
आता मला तुझ्याकडनं घटस्फोटच पाहिजे.
अरे मला पण नाहीच राहायचंय तुमच्या संग.
अरे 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 भांडू नका.
जा जा जा, तुला मला कुठं पाहिजे तुझा वैताग आला मला, जातो.
अरे बरं, अरे तुम्ही ए अरे भांडू नका की रे, भांडू नका. तुम्ही असं करा, तुम्ही दोघ जण एक काम करा, शेट्ट्या वकिलाकडे जा.
अरे तेरे लिए आए तेरे ही दीवाने, झूमे नाचे गाए आए रंग जमाने, कैसे कैसे तोहफे लाए तू क्या जाने तू क्या जाने. नमस्कार, मी ॲडव्होकेट शेट्टे बोलतोय खोटे आणि करतोय मोठे. सकाळपासून चार मिटवल्यावर का केस आणि आता पाचवी यायला लागली. नाही येऊन करतोय काय, यायलाच लागतं. वकील शेट्टे.
साहेब शेटे हाय काय?
क्रम चुकतोय, क्रम चुकतोय तुमचा. साहेब शेट्टे आहेत का असं नाही, तर शेट्टे साहेब आहेत का असं विचारायचं. बरं बोला, काय काय काम होतं तुमचं?
आम्हाला घटस्फोट पाहिजे हाय.
वय साहेब, आम्हाला एकटं एकटं राहायचं आहे.
वय
त्यात काय नवीन काय करून द्यावी की आपण. पंधरा हजार लागतील, समजलं?
हम्म, लगीन केलंय चारशे रुपयात.
स्वस्तात केलेली कामं अशीच असणार. बर बर, कारण सांगा घटस्फोटाचं.
अहो आठ वर्ष झाली लग्नाला, ही बाई काय हातात गावल ते फेकून मारतीय मला. नाही राहायचं हिच्या संग, मला काय वाटेल ते मी तांबा म्हणणार.
मग आठ वर्षांनी आजच कसे आला?
काय यांचं ऐकू नका साहेब. अहो आजच त्यासनी सांडशी की नाही बरोबर नेम लागलाय आठ वर्षानंतर.
असं कसं? अरे अशा कारणांनी घटस्फोट होत नाही, दुसरं काहीतरी सांगा.
सांगतो साहेब, मी कशाला उभा राहिलोय. अहो साहेब, झोपताना दोघात एक अंगावरलं पुरत नाही. मी राहतोय उघडा, कुडकुडून मरायची वेळ येते.
काय वाटेल ते बोलते.
अहो थंडी सण व्हीत नाही साहेब. ही बाई मला काय उपयोगाची नाही. आठ वर्ष झाली लग्नाला, किती पोरं पाहिजे होती सांगा तुम्हीच.
हो तुमचा प्रश्न. अहो मी वकील आहे, डॉक्टर नाही.
अहो आठ वर्षात एकच पोरग झालंय, ते बी ह्या वर्षी.
म्हणजे सात वर्षे खडकच लागलेत म्हणा. <laughs> बाई तुमचं काय आहे?
यांच्या भरोशावर राहिले असते तर ते बी झालं नसतं.
बघा बघा साहेब, काय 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 काय
मग मग मी दुसरं काय म्हणायचंय?
अरे अरे थांबा, अरे अरे थांबा, अरे अरे थांबा ना, भांडताय कशाला?
बघा.
अहो उद्या दोघांची कागदपत्र घेऊन या. तर मंडळी, असे संसार म्हटलं की छोटे मोठे वाद होतच असतात. त्याला आपणच एकमेकांचा हात पकडून सामोरं जायचं असतं, एकमेकांना समजावून घ्यायचं असतं. जीवन जगत असताना अडचणी ह्या सर्वांच्याच वाटेला येत असतात, त्यातूनच आपण मार्ग काढून पुढे चालत राहायचं असतं. तर मंडळी, नाटक हे फक्त निमित्त झालं. आमचा उद्देश होता हसाने हसत राहा, सुखी राहा, मस्त राहा, कायम आनंदी राहा. बोला गणपती बाप्पा.